नमस्कार. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजपासून सुरू होत आहे सूर्यनारायणांचे 7 दिवसांचे व्रत. कारण याचे नियम, पूजा कशी मांडायची, उपवास किती दिवस धरायचा, संध्याकाळी हा उपवास सोडला जातो का, किंवा उपवासाला काय खावं, कारण या उपवासाला मीठ आणि तिखट हे चालत नाही. त्याचबरोबर 7 दिवस सलग आपण जसं नवरात्रीचे उपवास धरतो त्याप्रमाणे हे 7 दिवसांचे उपवास असतात. अनेक ठिकाणी गैरसमज आहे की संध्याकाळी उपवास सोडला जातो, पण तसं नाही आहे. चला तर मग जाणून घेऊया अगदी सोप्या पद्धतीने की या उपवासाला नेमकं कसं आणि काय करायचं आहे ते. या उपवासाला आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा सूर्योदयापूर्वी शक्य असेल तर उठायचं आहे किंवा 9 वाजेपर्यंत व्रत जे आहे ते मांडायचं आहे. आता हे व्रत मांडताना जिथे कुठे तुम्हाला जागा आहे, तुम्ही जर फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल, बाल्कनी आहे किंवा मग तुमचं घर असेल, अंगण असेल, तर अंगणामध्ये जिथे सूर्याचं दर्शन होईल त्या ठिकाणी एका पाटावरती सूर्याची प्रतिमा काढायची आहे. एखादं फळ, दूध, साखर, त्याचबरोबर हळदी कुंकू, एक दिवा लावायचा आहे. सर्वप्रथम धूपदीप ओवाळायचा आहे. जर जमिनीवर तुम्ही करत असाल तर जमिनीवर शेणाने सारवून सूर्याची प्रतिमा काढायची आहे. अलीकडे रांगोळीचे साचे मिळतात वेगवेगळे, तर त्यामधील एक साचा घेऊन त्याप्रमाणे तुम्ही सूर्याची प्रतिमा काढू शकता. त्याचबरोबर आदित्य आणि रानूबाई यांचं एक प्रतिमा काढायची आहे. गणपती बाप्पांची सुपारी म्हणून प्रतीक घेऊन पूजा करायची आहे आणि मग सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. हे अर्घ्य देताना तांब्याच्या लोट्यामध्ये हळदी कुंकू पाण्यात टाकायचं आहे, अक्षदा, त्याचबरोबर लाल फूल आणि ओम ह्रीम सूर्याय नमः किंवा ओम घृणी सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः यापैकी कोणत्याही मंत्राचा जप करत हा जो आहे तुम्हाला अर्घ्याचा विधी करायचा आहे. अर्घ्य दिल्यानंतर तुम्ही हातामध्ये संकल्प घ्यायचा आहे की हे सूर्यनारायणा, अमुक तुमची जीही कोणती इच्छा आहे, गव्हर्नमेंट जॉब तुमच्या मुलासाठी किंवा तुम्ही पतीसाठी करत असाल, स्वतःसाठी करत असाल तरी देखील संकल्पामध्ये म्हणायचं आहे. कारण सूर्य हा आरोग्य, नेम, फेम, यश, कीर्ती तर देतोच, पण सरकारी नोकरीसाठी सूर्यदेवांची आराधना ही जरूर केली जाते. त्याचबरोबर आता ही पूजा मांडायच्या पूर्वी संकल्प घ्यायचा. संकल्प घेतल्यानंतर स्वतःला हळदी कुंकू वगैरे लावून तिथं सूर्याची प्रतिमा आपण जिथे काढली आहे तिथे बसायचं आहे. आजच्या दिवशी रविवारची कहाणी करायची आहे, आदित्य राणूबाईची वाचायची असते ती कहाणी पूजा मांडून झाल्यानंतर. आणि आता सूर्य जोपर्यंत आहे तोपर्यंत ही पूजा 9 किंवा 9:30पर्यंत झाली पाहिजे. संध्याकाळी सूर्यास्तानंतर आपल्याला ही पूजा उचलायची आहे किंवा सूर्यास्ताच्या अगोदर ही पूजा उचलली जाते अनेक ठिकाणी. फक्त आपल्याला साखरेचा नैवेद्य चालतो, गुळाचा नैवेद्य दाखवला तरी चालतो. 7 दिवस या उपवासामध्ये तुम्ही गोड पदार्थ खाऊ शकता, फळं, केळी, दूध, चहा, राजगिऱ्याच्या लाह्या किंवा राजगिऱ्याचे लाडू, साबुदाण्याची गोड खीर अशा प्रकारचे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. सूर्याला अर्घ्य देण्यासाठी पूर्वेकडे तोंड करून सूर्योदय होताना आपण उभं राहायचं आहे. दोन्ही हात उंचावून सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. एका हाताने अर्घ्य देऊ नका, ते मान्य होत नाही. दोन्ही हात उंचावून सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. त्यानंतर सूर्यदेवांचा मंत्र वगैरे म्हणून झाल्यानंतर आपण काय करायचं आहे आता, तर या रथसप्तमीच्या उपवासामध्ये 7 दिवस सलग उपवास धरायचा आहे. संध्याकाळी हा उपवास सोडला जात नाही. संकल्प करतानाच म्हणायचं आहे की तुम्ही हा अजन्म आयुष्यभर हा उपवास करणार असताल तशा प्रकारे म्हणू शकता, जी तुमची इच्छा आहे, किंवा 5 वर्ष, 7 वर्ष, 3 वर्ष अशा प्रकारे सलग हे उपवास करायचे असतात. अनेक जण पुत्रप्राप्तीसाठी खास करून हे व्रत करतात. जास्त प्रमाणामध्ये केलं जाणारे हे व्रत म्हणजे कुंडलीमध्ये सूर्याची स्थिती जर कमजोर असेल ना तर हे व्रत तुम्ही जरूर करा. इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी हे व्रत जरूर करून बघा. अखंड सौभाग्यासाठी देखील ही पूजा केली जाते. याचबरोबर सरकारी नोकरीसाठी आणि ज्यांचे ज्यांचे विवाह होत नाहीयेत त्यांनी विवाह होण्यासाठी देखील ही पूजा केली जाते. आता गर्भवती महिला ही पूजा करू शकतात का, किंवा मासिक धर्म सूतक आला असेल तर काय करायचं? तुम्ही मनोमन फक्त संकल्प घेऊन उपवास सुरू करायचा आहे. ज्या दिवशी तुमचे हे सर्व मासिक धर्म किंवा कोणत्याही गोष्टी अडचणीमधून तुम्ही बाहेर निघताल त्या दिवशी ही पूजा मांडायची आहे. रथसप्तमीच्या शेवटच्या दिवशी फक्त पूजा मांडली तरी चालणार आहे. रोज फक्त आता या उपवासामध्ये तिखट मीठ चालत नाही, त्यामुळे तुम्ही फक्त गोड बटाटा, रताळे, साबुदाण्याची खीर जे पदार्थ मी तुम्हाला सांगितले ते तुम्ही करू शकता. वरीचे तांदूळ वगैरे तुम्ही खाऊ शकत नाही. राजगिरा खाऊ शकता, साबुदाण्याची खीर खाऊ शकता. त्याचबरोबर हा उपवास केल्यानंतर कधी सोडायचा हे अनेक जण विचारतात. संध्याकाळी सोडावा का किंवा दुसऱ्या दिवशी सोडावा का? तर हा उपवास संध्याकाळी सोडता येत नाही. एकदा सुरू झाला की 7 दिवस रथसप्तमीपर्यंत हा उपवास आपल्याला करायचा असतो. मध्येच हा उपवास सोडता येत नाही. म्हणूनच यंदा 19 तारखेपासून 25 जानेवारीपर्यंत हा उपवास आहे आणि जरूर या उपवास तुम्ही करून अनुभव घ्यावा यासाठी मी तुम्हाला हा व्रताचा विधी साधा आणि सोपा समजावून सांगितलेला आहे. काही किचकट नाही आहे. अनेक ठिकाणी खूप विधी असतात, पण साध्या सोप्या पद्धतीने देखील तुम्ही करू शकता. आता रथसप्तमीच्या दिवशी पुरणपोळ्यांचा नैवेद्य करायचा आहे. सूर्यनारायणांना तो नैवेद्य अर्पण करायचा आहे. दक्षिणा ठेवायची आहे. शक्य असेल तर ब्राह्मणाला दक्षिणा आणि जेवण जरूर द्यावं. नसेल तर एखाद्या मंदिरामध्ये ही दक्षिणा आणि कोरडा शिदा, तांदूळ, डाळ, गूळ हे अर्पण करावं. अशा प्रकारे या रथसप्तमीच्या उपवासाचं उद्यापन हे केलं जातं. 25 जानेवारी रविवारच आलेला आहे आणि आपल्याला उपवास सोडण्यासाठी उद्यापन केल्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. मग उद्यापनासाठी काही वेगळं नाही आहे, फक्त पुरणपोळ्यांचा नैवेद्य बनवायचा आहे. रथसप्तमीच्या दिवशी दूध आहे ते लोट्यामध्ये मातीच्या ते उतू घालवायचं आहे. ते उतू घालवलेले दूध हे प्रसाद म्हणून तुम्ही घ्यायचं आहे, घरातील सर्वांना द्यायचं आहे आणि मग सूर्योदय झाल्यानंतर या प्रकारे नैवेद्य अर्पण करायचं आहे. तर काही शंका असतील तर जरूर तुम्ही मला विचारा. या व्हिडिओमध्ये मी शक्य तेवढी माहिती तुम्हाला दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये ओम सूर्यदेवताय नमः असं लिहायला अजिबात विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचा मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.